नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौथी स्कॉलरशिपचा शब्दाच्या जाती या भागातील पुढची जात बघणार आहोत, क्रियापद. क्रियापद म्हणजे काय? बघा, क्रियापद म्हणजे आपल्याला इथं चार ऑप्शन या ठिकाणी देण्यात आले. क्रियापद म्हणजे काय? ही नामाची माहिती सांगतंय का? नाही. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द, बरोबर. नामाचे विशेष गुणधर्म सांगणारा नाही. आणि सर्वनामाची माहिती तर बिलकुलच नाही. या ठिकाणी क्रियापद है ना, वाक्यात क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला आपण क्रियापद असं म्हणतो किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला सुद्धा आपण क्रियापद असे म्हणतो. बघा, यावर प्रश्न आहे, खालीलपैकी खालीलपैकी कोणते क्रियापद आहे? बघा, क्रियापद, क्रिया या शब्दावर ध्यान ठेवायचं आपल्याला. क्रिया दर्शवणारा शब्द, बरोबर आहे. खेळण्याची क्रिया, बरोबर आहे. सुंदर हे विशेषण आहे. मुलगा, मुलगा हे काय नाम आहे. सुंदर हे क्रिया विशेषण आहे आणि ती हे सर्वनाम आहे. या ठिकाणी खेळणे हे आहे क्रियापद. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, राम शाळेत जातो या वाक्यात क्रियापद कोणते आहे? है ना, क्रिया दर्शवणारा, जातो, जाण्याची क्रिया दर्शवणारा शब्द क्रियापद येतो, बरोबर आहे. राम नाम आहे, शाळा नाम आहे आणि या या हा शब्द या ठिकाणी आलेला नाही आहे कशातच. ठीक आहे, तर या ठिकाणी जातो हे काय आहे? क्रियापद आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, आई जेवण बनवते. बघा, आई जेवण बनवते, ठीक आहे. आई जेवण बनवते यामध्ये क्रियापद कोणते आहे? बरोबर आहे की नाही? बनवण्याची क्रिया दर्शवणारा शब्द, बरोबर, क्रिया दर्शवणारा शब्द बनवते, बरोबर आहे. लगेच लक्षात यायला पाहिजे. आता या हा पर्याय लगेच इथं कॅन्सल होतो, कारण वाक्यात या हा कुठेच नाही आहे. आई आहे, जेवण आहे, ठीक आहे, बनवते आहे, पण या हा शब्द नाही आहे. ठीक आहे, या ठिकाणी क्रिया दर्शवणारा, वाक्यात क्रिया दर्शवणारा शब्द किंवा वाक्य पूर्ण करणारा शब्द बनवते हे आपलं या ठिकाणी क्रियापद आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात क्रियापद नाही?
आता क्रियापद नसणारा वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर पहिल्या याच्यामध्ये खेळतात हे क्रियापद आहे, तिसऱ्या याच्यात उडतात हे क्रियापद आहे, चौथ्या याच्यात वाचतो हे क्रियापद आहे. पण सुंदर फूल आहे का नाही का काय होते काहीच नाही आहे. म्हणजे हे आपलं या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या वाक्यात क्रियापद कुठेच नाही, नाही म्हणलं आहे. ठीक आहे. पुढचं आहे तो पुस्तक वाचतो, तो पुस्तक वाचतो आणि लिहितो, वाचतो आणि लिहितो या वाक्यात किती क्रियापदे आहेत? बघा इथे एक तर वाचण्याची क्रिया आणि लिहिण्याची क्रिया, दोन क्रिया झालेल्या आहेत. म्हणजे क्रियापद किती आहेत वाक्यामध्ये, तर एकूण दोन क्रियापद आपल्याला या वाक्यामध्ये दिलेले आहे. कोणते? वाचतो आणि लिहितो. ठीक आहे, वाचतो आणि लिहितो हे दोन क्रियापद या ठिकाणी दिलेले आहे. पुढचा प्रश्न बघूया, सातवा प्रश्न बघा, एकदम सोपा आहे. मुलं बागेत खेळत आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे का? तर या वाक्यात क्रियापद कोणते आहे? मुलं तर नाही, बागेतही नाही आणि या हा शब्दच नाही आहे. तर या ठिकाणी खेळत आहे, खेळण्याची क्रिया होत आहे या ठिकाणी, तर हे क्रियापद आहे. ठीक आहे, खेळण्याची क्रिया ज्याच्यामध्ये आहे ते क्रियापद. पुढचा आहे आठवा प्रश्न, मी उद्या गावाला जाईन या वाक्यात क्रियापद कोणते आहे? है ना, तर जाईन जाण्याची क्रिया करणारा शब्द है ना, तर पर्याय क्रमांक डी हे या ठिकाणी आपलं उत्तर आहे. मी हे सर्वनाम आहे, ठीक आहे, उद्या माहीत नाही आपल्याला, आणि गावाला हे सुद्धा नाम आहे, है ना, गावाला. ठीक आहे, तर या ठिकाणी जाईन हे उत्तर आहे. क्रिया दर्शवणारा शब्द, तेवढंच लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते भविष्य काळातील क्रियापद आहे? आता बघा इथं आपल्याला काळही महत्त्वाचा आहे, है ना. भविष्य काळातलं क्रियापद कोणतं है ना? गेला हे भूतकाळ झालं, खेळतो है ना हे वर्तमान काळ झालं, बघितले हे सुद्धा भूतकाळ झालं है ना, आणि येईल, येईल म्हणजे आणखीन आलाच नाही आहे, येईल, तर हे झालं आपलं या भविष्यकाळी क्रियापद. म्हणजे सर्व क्रियापद आहे पण हे भविष्य काळातलं आहे. येईल है ना, एल इल उल हे जिथं येईल तिथं ते भविष्यकाळी असतं. ठीक आहे, आणि शेवटचा आहे दहावा प्रश्न. या ठिकाणी त्याने पुस्तक वाचले. बघा वाक्य काय आहे? त्याने पुस्तक वाचले. ठीक आहे, तर या वाक्यात क्रियापद कोणते? बघा क्रिया कोणती आहे? क्रियादर्शक शब्द हा आहे वाचले. वाचले या ठिकाणी आपलं उत्तर येईल, हे क्रियापद येईल वाक्याचं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.